नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की गणपती बाप्पाचा ऍडजेस्टेबल पट्टी फेटा, एकदम स्वस्तातल्या स्वस्तात एकदम फेटा गणपतीसाठी आम्ही तयार केलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढा स्वस्त फेटा कुठेही तुम्हाला मिळणार नाही. तर बघा, आता तुम्हाला फेटा दाखवतोय. एक फुटापासून तर दोन फुटापर्यंत हा फेटा, पट्टी फेटा म्हणतात त्याला, हा आम्ही तयार केलेला आहे. आता हे बघा, हा एकदम साधा, एकदम एक फुटाला दीड फुटालाही बसू बसू शकतो हा फेटा. याला पट्टी फेटा म्हणतात. वेल्वेटचा एकदम स्वस्त, एकदम म्हणजे एकदम स्वस्त, कुणीही खरेदी करू शकतो त्याला. हे बघा, आता हा फेटा मी काढतो जरा. आता ही एक ते दीड दीड फुटाची मूर्ती आहे. हे बघा, याला नॉड आहे मागे लावून द्यायची अशी. आणि हा असा एक फुटापासून एकदम छोट्या छोट्या मूर्त्या असतात ना, त्यांना सुद्धा हा बसू शकतो फेटा. एक मिनिट हा, हा इथे मागे धरायला कोणीतरी, हा मी फक्त दाखवतो जस्ट तुम्हाला. हे बघा, तर असा हा एक फुटासाठी दीड फुटासाठी एकदम साधा पट्टी फेटा म्हणतात वेल्वेटचा, एकदम स्वस्त आहे मित्रांनो. तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझा व्हिडिओ चालू आहे, त्याच्या खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा आणि ऑर्डर बुक करा. एकदम स्वस्त म्हणजे खूप स्वस्त आहे हा. आता हे बघा, याच्यामध्ये लाल कलर सुद्धा आहे. लाल आणि मरून कलर हे दोन कलर जास्त चालतात. हे बघा, एकदम स्वस्त. आणि त्याच नंतर अजून एक कापडामध्ये आहे बुट्टीच्या याच्यामध्ये, हा पण एकदम स्वस्त फेटा आहे मित्रांनो. याला वेलफेअर लावलेला आहे. हे बघा, ऍडजेस्टेबल. काय करायचं, हे रबर काढायचं, हा तुरा स्प्रेड करायचा असा. हे बघा, दिसतोय तुम्हाला? ओके, याला खूप सुंदर फेटा हा बनवलेला आहे. हे बघा, असा मोल्ड करायचा आणि बाप्पाची साईज बघायची आहे, त्या साईजनुसार हा मागे ऍडजस्ट करून द्यायचा आहे, जशी मूर्ती असेल तशी. हे बघा, दिसतोय तुम्हाला? हा आता एकदम सुंदर कापडामध्ये बनवलेला आहे. असा तुरा पण पाहिजे तेवढा तुम्ही स्प्रेड करू शकता. खूप मोठा तुरा आहे आणि एकदम सुंदर आणि खूप स्वस्त फेटा आहे मित्रांनो. हा एकदम स्वस्तातला स्वस्त फेटा आहे. हे बघा, हा एक ते दीड फुटापर्यंत आहे. याच्यामध्ये कलर सुद्धा भरपूर आहेत. हे बघा, गुलाबी कलर आहे, मरून कलर आहे, पिवळा कलर आहे. हे बघा, या ठिकाणी मी आता गुलाबी कलरचा फेटा तुम्हाला लावून दाखवतो. हा इथे आहे बघा, तुरा आपण हे करतोय, त्याला वेलक्रो लावलेला आहे. असा हे करून घ्यायचा, मोल्ड करून घ्यायचा त्याचा, या इथे लावायचा असा पाठीमागे, आणि तुम्हाला पाहिजे तेवढा ओढून घ्यायचा आहे तुम्ही.
हे बघा, अतिशय सुंदर फेटा आहे आणि खूप स्वस्त आहे बरं का मित्रांनो. आता हा झाला एक आणि दीड फुटासाठी. याच्यापेक्षा मोठी साईज तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, आता हा आपला पैठणीचा फेटा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवला होता. हा हा पिळाचा फेटा म्हणतात त्याला, आणि हा पट्टी फेटा. हे हे जे आहेत हे पट्टी फेटे आहेत मित्रांनो. हा आपण हा काढून ठेवूयात जरा वेळ. आता हे बघा, इकडे आहे बघा, हे मोठी साईज आहे, दोन फुटापर्यंत अडीच फुटापर्यंत हा फेटा बसतो. आता हा फेटा आपण लावून बघू. हा आता दोन ते अडीच फुटाची मूर्ती आहे, दगडूशेठची मूर्ती आहे ही. हे बघा, हा मोल्ड करून घ्यायचा असा मित्रांनो, याचा तुरा काढायचा आहे असा. हे बघा, हा तुरा असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता ही इथे असा लावून द्यायचा आहे, याला मागे वेलक्रो ओढून. हे बघा, अतिशय सुंदर फेटा दिसतोय. दोन ते अडीच फुटाची मूर्ती आहे मित्रांनो. याला पट्टी फेटा म्हणतात, पण फिनिशिंग बघा किती सुंदर बनवलेली आहे एकदम. याला तुरा वगैरे आहे, ब्रोच आहे, इथे माळ आहे, याच्यामध्ये कलर सुद्धा असंख्य आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असतील कलर बघा, भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर कलर आहेत. तुम्हाला पाहिजे त्या कलर मिक्स कलर मध्ये मिळू शकतात. त्याला नऊवारीचे लेस लावलेले आहेत सुंदरशा अशा. हे बघा, डबल कलर मध्ये सुद्धा आहे, येल्लो पर्पल कलर. हे बघा, तुम्हाला हा पण लावून दाखवतो. त्याचा तुरा स्प्रेड करायचा, वेलक्रो काढून टाकायचा, हा मोल्ड करायचा आणि या ठिकाणी असा इथे लावून घ्यायचा. हा तुरा असा स्प्रेड करायचा आहे. हे बघा किती सुंदर दिसतोय, एकदम स्वस्तातला स्वस्त मित्रांनो. हा एक गणपती बाप्पाची पट्टी फेटे म्हणतात त्याला, आणि आम्ही या पद्धतीने बनवलेले आहे. तिथे भरपूर क्वांटिटी आहे, तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळू शकते, फक्त आधी बुकिंग करावं लागेल तुम्हाला. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल नक्की मित्रांनो. हे पट्टी एकदम स्वस्तातले फेटे झालेत. जर कुणाला हवे असतील तर व्हिडिओच्या खाली माझा नंबर दिलेला आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस त्र्याऐंशी अडोतीस. हा माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे आणि कॉलिंग नंबर पण आहे. तुम्ही नक्कीच मला कॉल करा आणि आपल्या गणपती बाप्पासाठी फेटे बुक करून ठेवा. जर माझा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.